नमस्कार मित्रांनो, प्रसाद पखवाज या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपला DAY-20 आहे, दररोज वेगळ्या बोलमध्ये. तर आपण मध्ये ताल सिरीज सुरू केलेली आणि एक व्हिडिओ आपला टाकून जायचा राहिलेला, तर आज तो आपण DAY-20मध्ये आज आपण टाकणार आहोत. आणि आज आपण पाहणार आहोत चौतालमधील फरमाईश चक्रधार. तर पाहूया. चौतालमधील फरमाईश चक्रधार हा खूप सोपा आहे. तर तुम्हाला आता स्क्रीनवर आला असेल तर त्याचा तुम्ही फोटो मारून त्या बोलप्रमाणे रियाज करू शकता. आता मी एकदा वाजवून दाखवतो. असा बोल आहे. तर हा फरमाईश चक्रधार आपण वाजवू शकतो चौतालामध्ये. तर स्क्रीनवर आलाला तुम्ही स्क्रीनशॉट मारून तुम्ही प्रॅक्टिस त्याची करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण असेच व्हिडिओ घेऊन येत असतो. तोपर्यंत धन्यवाद.